एक वर्ष आपण अभ्यास करूया आणि नंतर एफ टी I मध्ये आपलं होऊनच जाईल, काय मोठी गोष्ट आहे. तर म्हणजे मला काही येत नाही म्हणून मी आता चला बुवा ऍक्टिंग करतो असं
करत होतो मी की हा नक्की मराठी आहे का? त्यांना बघताना डोक्याला मुंगे येतील किंवा गंभीर एकदम होऊन बस.
सिम्पल आहे. असं काही नाही, असं काही नाही. हो हो. मग कास्टिंग पण जॉईन केली. कास्टिंग.
हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, एंटरटेनर pravin angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता माहितच आहे, आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालीम या ठिकाणी जातोय, त्यांची तालीम बघतोय, त्यांचा तो सगळा प्रोसेस आपण बघतोय, त्यांचं नाटक काय आहे ते जाणून घेतोय, कलाकारांबद्दल जाणून घेतोय. तर हे सगळं आजही आपण करणार आहोत. पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks, आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ आणि बाकीचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या तुम्ही ते प्रत्येकापर्यंत पोहोचवाल. कारण की मुळात हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा आहे की हे नाटक, या नाटकातले कलाकार प्रत्येकापर्यंत पोहोचतील, प्रत्येक प्रेक्षकापर्यंत पोहोचतील आणि जे लेखकाला, जे दिग्दर्शकाला सांगायचं आहे, जे कलाकारांना सांगायचं आहे ते प्रत्येक प्रेक्षकापर्यंत पोहोचेल. तर मग चला, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज आहे नवीन दिवस, आपण जाणार आहोत एका नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. नाटक आहे लिव्ह इन relationship, दिग्दर्शिका आहेत प्रियंका गंगावणे. बघूया काय सांगायचं आहे त्यांना या नाटकातून, कारण की आजपर्यंत ह्या विषयावर खूप जणांनी काही काही बोललेलं आहे, आपले विचार मांडलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने हा विषय मांडलेला आहे, आपला समोर आणलेला आहे. तर बघूया ह्या सगळ्या कलाकारांना काय सांगायचं आहे, काय दाखवायचं आहे, कशा पद्धतीने आपलं मनोरंजन करणार आहेत हे. तर मग चला जाऊया लिव्ह इन relationship या नाटकाच्या तालीमच्या ठिकाणी.
तर रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करतो, नतमस्तक होतो आणि पुन्हा एकदा आमच्या नाटकाला सुरुवात करतो. तर हे आमच्या नाटकाचं नैपथ्य कमघर वाटत नसलं तरी आहे. आ, तेच. अरे तुम्ही सेंट फ्रान्सिस लॉरेन्स मध्ये शिकला म्हणजे मराठी भाषा का वाऱ्यावर उडवणार तुम्ही? हे उठरे, उठरे.
आणि इतकं काय तू चिडतेस? तू काय माझी बायको आहे का?
घे ना करून मला बायको.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब. लग्न करतात?
अजिबात नाही.
शिट. तर मंडळी, हे असे आमच्या नाटकाचे लीड्स समीर आणि ऋतू. आत्ताच्या डायलॉग बाजीवरून तुम्हाला कळलंच असेल की ह्यांचं अजून वाजलेलं नाही. नाही म्हणजे असं वाजलं नाही, ते तसं वाजलं. कसं ते वाजलं? हे असं वाजलेलं नाहीये.
एंजल प्रिया.
तुला ना दोन हार्ट्स आलेत सम्या. कोण आहे रे ही एंजल प्रिया?
सकाळी पण मेसेज आलते तिचे. सांगू का तुला? सांगू? नाही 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 काय शिक- शिक- काय वाव काय याच्यामध्ये? अरे तुम्हाला वाव काय? तुझ्यातली स्त्री जागी कर, त्याचं कुठं उघडं कर, नाक कापल नाक.
देखो, शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं, शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं, तू कहे तो जाने मन तेरे लिए दुनिया छोड़ दूं.
आ गए.
ये चल, ये चल, ये चल, ये चल, ये चल बाबा, ये चल.
तुमको इधर से निकलने का है ना?
नाही, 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 नाही.
अरे पप्पा के तो फ्लैट से इधर.
हो का?
हाँ.
नाही, पण ते नाही.
वो भी नहीं. अरे पप्पा का घर भी इधर ही है.
अरे यार, ते पण नाही.
नहीं तो हाँ, तो फिर ओयो.
यार, हा असा का रडतोय?
रडत नाही, थंडी वाजते त्याला.
आता कसं?
मतलब?
अरे बाबा, त्यांच्याकडे एंजल फ्री आहे ना, तुमको सिर्फ डेविल वुल्फ बनना है.
आओ,
हा.
डेविल वुल्फ, डेविल वुल्फ नहीं जमता अपने को,
हा, डेविल वुल्फ.
काय?
नहीं जमता पहले बोल दिया.
अरे पण आता हो बोलत होतास ना.
नहीं, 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 मेरे को नहीं जमेगा.
अरे यार, असं नको करू भाई, मी तुझ्या हातात
भाई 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 म्हणजे पु ल देशपांडे.
हा.
कौन पु ल देशपांडे?
मेला तू आता.
अरे मेला पिक्चर नाही देखा. अरे महाराष्ट्रामध्ये राहून पु ल देशपांडे माहित नाहीत? लाज वाटली पाहिजे मराठी म्हणून घ्यायला लाज.
क्या
नाही बनाना है.
अरे तो फिक्र नॉट. तो कहानी में अब एक विलन आ चुका है. मेरे को बताओ, तुम्हारा वो हीरो कहाँ है?
हीरो, अय्यो हीरो आता आदर करतो हीरो.
आओ,
कितना मिलता है वैसे वो फोटोग्राफी का?
वो क्या है समीर मियां, लेखक से तो ज्यादा ही मिलते. तुम क्या करते?
हम sales manager.
Sales manager, क्या बात है, वाह. वही ना वो जो दस रुपए में तीन अगरबत्ती फ्री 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 वाला. समीर मियां, ओ समीर मियां, मैं ना जरा बेडरूम देख के आता.
चला मग चलो.
तू गे है क्या?
Wow, you're gay. It does contradict your thoughts, S D.
वंटा एक से एक बॉडी वाले दोस्त है अपने, मजा आएगा तेरे को.
आता आपण अंधारातले तारे ह्या आपल्या सदराला सुरुवात करणार आहोत. आपल्या ह्या सदराखाली आपण ह्या नाटकातील कलाकारांशी बोलणार आहोत, त्यांच्या अनुभवाबद्दल जाणून घेणार आहोत, त्यांच्या ह्या सगळ्या अभिनयाच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. ह्या राज्य नाटकाच्या नाटकातील कलाकार प्रतिभेने, अनुभवाने व्यावसायिक नटांपेक्षा किंवा प्रस्थापित नटांपेक्षा कुठेही कमी नाही आहेत, पण तरीही ते अंधारात आहेत. तर त्यांना आपण प्रकाशात आणण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यांची आणि तुमची ओळख होईल. तर आपण ती ओळख करून घेणार आहोत. तर मग चला, अंधारातले तारे या आपल्या सदराला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहेत लिव्ह इन relationship या नाटकामधला मुख्य कलाकार शिवराज. शिवराज, काय सांगशील, कधीपासून आहेस या अभिनय क्षेत्रामध्ये?
अ, तसं बघायला गेलं सर तर मी दोन हजार अठरा पासून आहे. अ, पूर्वी मी पुण्यात होतो, तर पुण्यामध्ये मी हिंदी नाटकं करायचो.
ओके.
आणि माझं असं झालं होतं की कॉलेजमध्ये असताना थोडंफार कॉलेजची नाटकं झाली, कॉलेजमध्ये अ, जे काही चालतात उद्योग त्यामध्ये मी पार्टिसिपेट करायचो, मी मिमिक्री करायचो. तर तशी माझी ओळख झाली स्टेजशी. आणि नंतर मला एफ टी I I या संकल्पनेबद्दल माहिती पडलं की असं काहीतरी असतं बुवा, एक इन्स्टिट्यूट आहे, तिथून खूप म्हणजे हे नामचीन कलाकार निघाले आहेत.
तर आहे मुळात मोठे मोठे कलाकार हिंदी मराठी सगळेच त्यातनं आलेले आहेत.
F T I हा हो, करेक्ट, हा बरोबर बरोबर. तर मला वाटलं की चला हे एक चांगलं आपल्यासाठी व्यासपीठ बनू शकतं. तर म्हटलं तिथं आता इंग्लिश आणि हिंदीमधून शिकवतात, म्हटलं आपण मग याच भाषेचा अभ्यास करूयात, अं, म्हणजे नाटकाचा.
हा.
तर एक हिंदी थिएटर आहे पुण्याला, तर तिथं मी जॉईन केलं ते.
हम्म. हम्म.
आणि तिथं मग म्हटलं एक वर्ष आपण अभ्यास करूया आणि नंतर एफ टी I मध्ये आपलं होऊन जाईल, काय मोठी गोष्ट आहे. पण नंतर मला लक्षात आलं की एवढीही सोपी गोष्ट नाहीये ही. आपण जो अभ्यास समजतो की अभ्यास खूप आपला खूप कठीण असतो, असा असतो तसा असतो, पण याचा जेव्हा अभ्यास करायला घेतला तेव्हा समजलं की नाही, यात पण खूप म्हणजे शिस्त लागते आणि खरंच खूप जोर लागतो.
हा.
तर नाही झालं माझं, मी एकच अटेम्प्ट दिला होता एफ टी I मध्ये.
हा, म्हणजे हे महत्वाचं आहे की काही लोकांना वाटतं की अभिनय म्हणजे काय, उभं राहायचंय स्टेजवर, बोलायचंय चार वाक्य, पण ह्याच्यामध्ये खूप हे अभिनय नाट्यशास्त्र जे म्हटलं जातं खरंच एक शास्त्र आहे.
हा हा बरोबर बरोबर, हा हो
प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण आहे, काहीतरी महत्व आहे, तर ते शिकणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर सर,
हे नवीन कलाकारांना सांगितलं पाहिजे की अभिनय म्हणजे नुसतंच स्टेजवर किंवा कुठेही कॅमेरा समोर उभं राहून बोलणं नाहीये, तर ते शास्त्र शिकलं पाहिजे.
करेक्ट, बरोबर सर, हो हो हा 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 नक्की सर. म्हणजे मला काही येत नाही म्हणून मी आता चला बुवा ऍक्टिंग करतो असं कधीच होत नाही.
हा.
हे नाही, यात शिस्त लागते. यात म्हणजे आता मी सुद्धा खूप कमी अनुभवलाय, टू बी ऑनेस्ट मला खूप कमी माहिती आहे नाटकाचं किंवा नाट अं, अभिनयाचं एकंदरीत.
हम्म. हम्म.
पण जेवढं माहिती आहे त्यातच मला असं वाटतं की किती मोठं आहे, प्रचंड आहे, सागर आहे हा. म्हणजे तुम्ही <laughs> जेवढं कराल तेवढं कमीच आहे.
हो हो.
तर त्यानंतर सर मग मी मुंबईला आलो आणि मुंबईला असं झालं होतं की जसं म्हणजे आता कोणी औरंगाबादला नाटक करतं, कोणी पुण्यात करतं, कोणी नागपूर साईडला, जिथं म्हणजे ज्याला जसं जमेल तसं करतं. पण सर्वांचं शेवटी आता पैसे जर कमवायचं आहे, याचं आपल्याला काहीतरी कॅश इन करायचं आहे या आर्टचं, तर मुंबईलाच यावं लागतं, कारण की इथंच स्कोप आहे.
हम्म. हा हा हा
तर मी आलो, मग नंतर तीच ऑडिशनची रांग वगैरे ह्या गोष्टी मी पण अनुभवल्यात. आणि मग म्हटलं पोटा पाण्यासाठी मग कास्टिंग पण जॉईन केली. कास्टिंग मध्ये असं असतं की तुम्हाला प्रोजेक्टसाठी ऍक्टर्स कास्ट करावे लागतात.
हा
तर म्हटलं चला आपल्याला जी आतली प्रोसेस आहे ती पण कळेल की काय नेमकं.
ती कळेल महत्वाची मेन.
हा, आणि ते करता करता सोबत मग मी जसा वेळ मिळेल तसं ऍक्टिंग वगैरे करायचो. मराठी नाटकं पण मग मी इथं आल्यानंतरच केली. पुण्यात राहून सुद्धा मी मराठी नाटक कधीच केलं नव्हतं, मुंबईत आल्यानंतर केलं. <laughs> तर असं झालं माझं, म्हणजे लोक आधी तिकडे करतात मराठी आणि मग हिंदीकडे इकडे वळतात, माझं उलट झालं.
हा. हम्म.
पण I am glad की यामध्ये आपलं मराठी एवढं समृद्ध आहे, जे काही आहे ते मला आता केल्यानंतर समजते की अरे बापरे मी काय मिस आउट करत होतो.
हम्म.
आणि असा सर प्रवास सुरू झाला आणि सुरूच आहे. <laughs>
नाही, छान. अं, मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन की मी आत्ता ह्याची याचा अभिनय बघितला स्टेजवरचा. मला तर पहिला काही वेळ विचार करत होतो मी की हा नक्की मराठी आहे का, कारण की तुझा प्रेझेन्स एवढा छान होता ना, म्हणजे एक हिंदी सिरियल बघतोय मी किंवा हिंदी मूवीज मधला एखादा सीन बघतोय, एवढं तुझं हिंदी पण एवढं एवढं साफ होतं, एवढं छान होतं आणि अभिनय तर खूप उत्तमच होता.
हा, हो.
आणि तुझे एक एक शार्प जे होती मुमेंट्स त्या खूप छान होत्या. तर मला सांगशील ह्या किती, म्हणजे तू काय करतो अभिनय, घरी प्रॅक्टिस करतोस काय, कसा करतोस?
सर रीडिंग, वाचन खूप करतो मी.
हा हा
आता खरं सांगायचं तर खूप कमी झालंय, म्हणजे आता वेळ मिळत नाही आधी हा कामामुळे आणि बाकी गोष्टींमुळे.
कामामुळे वेळ मिळतो.
आधी मी खूप करायचो, म्हणजे हिंदी असो, मराठी असो, इंग्लिश असो, मी खूप वाचायचो.
हम्म.
तर मला असं व्हायचं की मी खूप कमी फिरलोय सर, म्हणजे बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर मी क्वचितच गेलोय, मला बाकी जग तेवढं माहित नाहीये.
हा. हम्म.
तर मग मला वाचून जग कळतं, मला बघून कळतं.
बस घर बसल्या आपण सगळीकडे फिरू शकतो.
हा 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 बरोबर. तर ह्या दोन गोष्टी मी खूप फॉलो करतो. एक तर सिनेमे बघतो आणि दुसरं म्हणजे वाचतो.
हम्म. हम्म.
तर जे काही समजतं, जे काही मी जे मी आत हे केलंय, म्हणजे मिळवलंय या वाचनातून किंवा बघण्यातून, तर ते मी अभिनयाद्वारे मी सादर करण्याचा प्रयत्न करतो, तेवढंच, बाकी काही नाही.
मिळवलंय, हा. तर मला काय सांगशील ह्या नाटकाबद्दल, काय सांगशील तू?
आ, सर जेव्हा मला यांनी अप्रोच केलं होतं, प्रियंकाजी दिग्दर्शिका आहे या नाटकाची, तर ती म्हणे की ती माझी कलिगच होती, आम्ही सोबत काम करायचो.
हम्म.
तर ती म्हणायची की असं असं नाटक आहे आणि या या थीमवर आहे. म्हटलं अरे वा काय आहे, तर मग मी वाचली स्क्रिप्ट आणि मला आवडली. म्हटलं खूप रिलेटेबल आहे, आत्ताच्या काळातली आहे आणि गमतीशीर आहे.
हम्म. हा.
म्हणजे कुठेतरी गंमत जम्मत होऊन एक, म्हणजे जेव्हा आता हे नाटक बघतील त्यांना कळेलच की काय नाटक कुठं जातं, म्हणून मी तेवढं काही सांगणार नाही.
हो. हा. हम्म.
मला आवडली सर स्क्रिप्ट. म्हणजे असं काही खूप त्यामध्ये ज्ञान नाहीये डीप की काहीतरी तुम्हाला फिलॉसॉफिकल त्या कॉन्सेप्टकडे, त्या ऍस्पेक्टकडे घेऊन जाते, तसं काही नाही.
हा, म्हणजे प्रेक्षकांना बघताना डोक्याला मुंग्या येतील किंवा गंभीर एकदम होऊन बसतील असं काही नाहीये नाटकामध्ये.
हा हा, सिम्पल आहे. असं काही नाही, असं काही नाही. हो हो, नाही नाही नाही. हा हा, कम्पॅरिझन करण्याची म्हणजे मी करणार नाही, पण जी प्रियदर्शनच्या वगैरे आपण मुव्हीज बघतो तर एक हसता हसता तुम्हाला काहीतरी असं काहीतरी ते एकदम हळुवारपणे टच करून जाईल ना, तुम्हाला नंतर कळेल ते की अरे यार असं होतं का, आपण तर हसत होतो, आपण तर ऍज अ कॉमेडीच घेत होतो.
हा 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 हा.
तर सिम्पल स्क्रिप्ट आहे, छान स्क्रिप्ट आहे आणि ती आवडली आणि कॅरेक्टर पण आवडला. आधी म्हणजे खरं सांगायचं तर मी समीरसाठी आलो होतो आणि समीरसाठी आमची प्रॅक्टिस पण झाली होती, पण नंतर काही कारणास्तव मग मला साहिल करावं लागलं आणि जे की चांगलंच झालं, म्हणजे अभिनय करायला मिळतोय, साहिल असो वा समीर, काय म्हणजे त्यात काय हे आहे, गैर आहे.
अच्छा. हम्म.
तर हा हा
तुला मी सांगतो की म्हणतात ना डेस्टिनी,
हो,
तर ह्या रोलमध्ये तू इतका फिट बसलायस ना, म्हणजे माझ्या मी एक दर्शक म्हणून मी बघितलं ज्यावेळेस तुझा हा अभिनय, त्यावेळेस मी म्हटलं अरे यार किती परफेक्ट आहे या रोलसाठी हा.
अरे वा, अच्छा हा. मग या माझ्या टीममेट्सना सर त्याचं म्हणजे श्रेय द्यावं लागेल, कारण की त्यांना वाटलं की हा जाऊ शकतो याला, तर ते नक्की मी त्यांनाच देतो की त्यांना बरोबर वाटलं आणि ते तुम्हाला जर आवडतंय सर, नक्कीच मग त्यांचा निर्णय बरोबरच होता.
हा हा ओके. हा नक्कीच, कारण की तू जेव्हा येतोस ना तेव्हा एकदम म्हणजे पहिली तर एकदम मजा आहे, मजा आहे.
हो
म्हणजे बोलतात ना की अरे हा ह्याच्यापेक्षा जास्त चांगलं काय करतील लोक, असा एक माइंडसेट बनलेला असतो की हा मस्त चाललंय, छान चांगलं सूत्र हे आहे ते आहे, तिघजण मस्त करतायत.
हा,
पण ज्यावेळेस तू येतोस ते शंभरावर दीडशे किंवा दोनशे टक्के घेऊन जातोस, इतकं छान वाटतं ते, अरे बघायला किती मजा येते आणि तू बघत राहावं असं वाटतं याचा रोल. मी प्रेक्षकांना खरंच खूप सांगेन की मनापासून की बघा याचा रोल, खूप छान वाटतं, एक फ्रेशनेस आहे मेन म्हणजे. आणि तुम्हाला मराठीमध्ये हिंदी हिंदीचा टच बघायचा असेल तर खरंच हा रोल बघा. आणि ह्याचं खरंच मराठी खूप छान आहे, हिंदी खूप छान आहे मी म्हणेन.
बरोबर सर,
तर तुम्हाला ते बघताना वाटेल की अरे यार काहीतरी वेगळं बघतोय आपण. तर खरंच तुला ह्या रोलसाठी आणि ह्या नाटकासाठी आणि याच्या सगळ्या बाकीच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप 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 शुभेच्छा.
thank you so much sir. आणि भेटूया सर प्रयोगाला, आणि प्रेक्षकांनी सुद्धा यावं हीच विनंती शेवटची.
हो नक्कीच नक्कीच.
या, धमाल करा आणि मजा घ्या आणि नाटक बघत राहा, नाटक करत राहा.
हो हो बाय या प्रेक्षकांनो नक्की या तुम्ही या नाटकाला, खूप मजा येणार आहे तुम्हाला, याची मी गॅरंटी घेतो. हाय तर मित्रांनो, आत्ताच आपण प्रियंका गंगावणे दिग्दर्शित लिव्ह इन relationship या नाटकाच्या तालीमला जाऊन आलो आहोत. खूप धमाल अशी तालीम सुरू होती, म्हणजे मला तरी खूप मजा आली. खूप फ्रेश असं कास्टिंग होतं, फ्रेश असा लुक होता नाटकाचा, तर तुम्हालाही आवडणार हे नक्कीच आहे.
मित्रांनो, प्रत्येकाला काहीतरी नाटकातून सांगायचं असतं, तसंच हे नाटक सुद्धा सांगतंय आणि तुमचं मनोरंजन जितकं करतंय तेवढंच तुम्हाला काहीतरी देण्याचा प्रयत्न सुद्धा या नाटकातून होतोय. आणि हाच नाट हाच प्रत्येक नाटकाचा एक मजबूत पाया असतो राज्यनाट्याच्या, की नुसतंच वेळ काढण्यासाठी टाइमपास म्हणून कुठलं नाटक केलेलं नसतं. आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, ही एक भावना प्रत्येक नाटककाराच्या अंगात असते आणि त्याच भावनेतून ही नाटकं घडत असतात. त्याच भावनेतून प्रत्येक कलाकार काम करत असतो, प्रत्येक दिग्दर्शक काम करत असतो. तर बघा, ही भावना तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि पोहोचली पाहिजे म्हणून जास्तीत जास्त संख्येने ह्या नाटकाला उपस्थित राहा, नाटक बघा. तुम्ही तुमच्या घरच्यांना, तुमच्या शेजारी पाजाऱ्यांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना घेऊन या, कारण तिकीट फक्त पंधरा रुपये आहे. फक्त पंधरा रुपयात तुम्हाला खूप चांगलं असं नाटक बघायला मिळणार आहे. हा, याची मी गॅरंटी देतो, कारण की मी स्वतः तालीम पाहिलेली आहे. तर नक्की या आणि एन्जॉय करा. तर कधी सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गिरगाव साहित्य संघ मंदिर येथे संध्याकाळी सात वाजता. तर मग या, वाट बघतोय. तोपर्यंत बाय बाय.